Pocket dot com.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस.
खरं तर हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये अ, सगळे सुज्ञ जनता ही या ठिकाणी अ, आवर्जून मताला येते आणि अ, मतदान करते. परंतु मी आपल्या माध्यमातून तमाम येवला लासलगाव मतदारसंघातील जनतेला सांगेन की आपण अ, भरभरून या ठिकाणी मतदान करा, सर्वजण मतदान करण्यासाठी बाहेर पडा, ही विनंती आपल्या माध्यमातून करेन.